नमस्कार मित्रांनो, इथे बघा, तुम्हाला Marathi language expert work from home part time internship आलेली आहे. म्हणजेच तुम्ही घरी बसून काम करू शकता, तेही आपल्या मराठी भाषेमध्ये. जर तुम्हाला मराठी लिहिता आणि बोलता व्यवस्थित येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काम कसल्या प्रकारचं आहे, म्हणजे कोणताही व्हिडिओ असेल, तुम्हाला व्हिडिओ दिला जाईल, त्या व्हिडिओखाली अशी सबटायटल येते. तुम्ही बघितलं असेल यूट्यूबचे व्हिडिओज किंवा शॉर्ट्स, त्याच्या खाली असं सबटायटल येतं. ते सबटायटल लिहिण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. जॉब अपडेट कसा आहे, फॉर्म कसा भरायचा, सगळी माहिती कशी करायची, यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, आपण पुढे स्क्रीनवर जाऊन बघू. Language expert Marathi work from home part time internship म्हणजेच काय? मराठी लँग्वेज एक्सपर्टमध्ये तुम्हाला पार्ट टाईम internship आहे. ही ILAR लँग टेक्नॉलॉजीज जे आहे, जे work from home opportunity ते घेऊन आलेले आहेत. त्यांचं स्टार्ट इमिजिएट आहे. ही 2 महिन्याची internship आहे आणि तुम्ही बघू शकता, 2 महिन्याची internship आहे. तुम्हाला 6 ते 9 हजार पर मंथ स्टायफन किंवा पे भेटणार आहे आणि याची डेडलाईन आहे 12 जून 2025. तर जॉबचे रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहे किंवा जॉब रोल काय आहे तो बघूया. Provide accurate and efficient transcription service for Marathi audio and video content. Translate document, email and other materials from Marathi to English or vice versa. म्हणजे तुम्हाला ऑडिओ आणि व्हिडिओ दिला जाईल, त्याचे तुम्हाला ट्रान्स्क्रिप्ट मराठीमध्ये करायचं आहे. जे डॉक्युमेंट्स दिले जातील, ईमेल, त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी मधून इंग्लिशमध्ये किंवा इंग्लिशमधून मराठीमध्ये ट्रान्स्क्रिप्शन करायचं आहे. Assist in localization of software and product for Marathi speaking market. Collaboration with team members to ensure high quality language services are delivered. म्हणजेच काय, लोकलायझेशन सॉफ्टवेअर जे आहेत, जे मराठी स्पीकिंग मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्यांना असिस्ट करायचं आहे तुम्हाला. तुम्हाला टीम मेंबर्ससोबत कोलॅबरेशन करून, म्हणजे काम करून high quality Marathi language service deliver करायची आहे. Conduct the research and stay up to date on current Marathi language trend and development. Help to create engaging Marathi content for various platform and project. म्हणजे रिसर्च करून up to date stay राहायचं आहे तुम्हाला आणि मराठी लँग्वेज ट्रेंडमध्ये, डेव्हलपमेंटमध्ये काय आहे हे सांगून एंगेज मराठी कंटेंट तुम्हाला क्रिएट करून, असे प्रोजेक्ट येतील त्यावर तुम्हाला ते क्रिएट करायचं आहे. Contribute to overall success of Marathi language initiative with your expertise and passion for language. म्हणजे कंपनीच्या ओव्हरऑल सक्सेसमध्ये तुम्हाला कंट्रीब्यूट करायचं आहे मराठी लँग्वेजच्या इनिशिएटिव्हसोबत. तर असा हा तुमचा जॉब रोल असणार आहे. खाली जाऊन स्किल बघू आपण. स्किल काय? मराठी प्रोफिशियन्सी स्पोकन, म्हणजे मराठी बोलता आलं पाहिजे. मराठी प्रोफिशियन्सी रिटन, म्हणजे मराठी लिहिता आलं पाहिजे. ट्रान्स्क्रिप्शन अँड ट्रान्सलेशन हे तुम्हाला स्किल आता लागणार आहेत. कोण कोण इथे अप्लाय करू शकतं?
जर तुम्ही अवेलेबल आहात from work from home job internshipसाठी, तुम्हाला internship 13 मे 2025 ते 17 जून 2025मध्ये स्टार्ट करायची आहे. तुम्ही 2 मंथसाठी अवेलेबल असणार आहात. तुमच्याकडे रिलेव्हंट स्किल असेल, जर तुम्ही वुमन असाल तरीही तुम्ही इथे अप्लाय करू शकता. हे तुमचे अप्लाय करण्यासाठी तुमच्या कंडिशन्स आहेत. आणि अदर कंडिशन्स काय आहेत किंवा अदर रिक्वायरमेंट काय आहेत ते बघू आपण. तुम्हाला PC पाहिजे आहे मॅन्डेटरी. कम्प्युटर, मोबाईलवर तुम्हाला काम करता येणार नाही. येऊ शकतं पण खूप किचकट आहे, तुमचा खूप वेळ जाईल. त्या मानाने PC मी रेकमेंड करेन. Must fluent in Marathi reading and writing both. मराठीमध्ये फ्लुएंट असावं तुम्ही रीडिंग रायटिंगमध्ये. तुम्हाला proficiency typing in Marathi on PCवर type करता आलं पाहिजे तुम्हाला मराठी. अँड एक्सपिरियन्स जर तुम्हाला सबटायटलसोबत असेल तर तो प्लस म्हणून मानला जाईल. हे असे अदर रिक्वायरमेंट आहेत. आणि अवर्स जर आपण बघायचं झालं तर इथे अवर्स फ्लेक्सिबल आहेत. स्टायफन दिला जाईल तुम्हाला 4 ते 6 हजार पर मंथ आणि इंटर्नशिप 2 ते 3 हजार पर मंथ असं आहे. नंबर ऑफ ओपनिंग्स आहेत 10. असं झाल्यानंतर आपण अप्लाय नावर क्लिक करू. अप्लाय नावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला सांगतील, तुम्ही इमिजिएट जॉईन करू शकता का? हो. तुमच्याकडे PC आहे का? हो. तुम्ही वर्क केलेलं असेल, आहे नाही म्हणून हो नाही करून आणि मराठी स्पीकिंगमध्ये फ्लुएंट आहात का तुम्ही, हे करून तुम्ही तुमचा रिझ्यूम इथे द्यायचा आहे. तो ऑप्शनल आहे, द्या नाही द्या हे तुमच्यावर आहे. तुमचं ॲप्लिकेशन सबमिट करून टाकायचं आहे. अशा प्रकारे तुमचं ॲप्लिकेशन सबमिट होऊन जाईल. ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर तुमचे जर स्किल मॅच झाले किंवा तुम्ही दिलेल्या इन्फॉर्मेशननुसार जर तुम्ही शॉर्टलिस्टेड झालात तर तुम्हाला इंटरव्ह्यूचा कॉल येईल. इंटरव्ह्यू हा ऑनलाईनच आहे. इंटरव्ह्यू पास झाल्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत काम तुमचं स्टार्ट करू शकता, म्हणजे वर्किंग तुमचं स्टार्ट करू शकता. असे सिम्पल 2 महिन्याची internship आहे. मी रिकमेंड करेन फ्रेशरसाठी किंवा हाऊसवाईफ आहे, ज्यांना हे नॉलेज आहे, त्यांचे स्किल मॅच होतात, त्यांनी या गोष्टीसाठी अप्लाय करावं, ह्यासाठी मी रिकमेंड करेन. आणि अशाच अजून अपडेट तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक अँड शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.